Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात, फुलाजवळ असलेला सुगंध ते मनमुराद इतरांना वाटून देतात. कधी गरीब, श्रीमंत, उच्च, नीच बघत नाहीत. त्यांचा सुगंध कोणालाही परका वाटत नाही. जणू त्यांच्यातच समर्पणाची भावना आहे. फुलांना माहीत असतं की ते उद्या सुकणार आहेत, त्यांच्या अस्तित्वाचा सुगंध लवकर विसरून जाणार आहे. तरीही ते आत्मीयतेने सुगंध पसरवतात, कोणतीही अपेक्षा न ठेवता. माणसाचं आयुष्य हे असंच असायला हवं, जेव्हा अस्तित्वाचा प्रत्येक क्षण सुंदरतेने आणि प्रेमाने आणि उदारतेने भरलेला असतो. आपल्याकडे असलेले संपत्ती, ज्ञान आणि प्रेम इतरांना वाटण्याची कला शिकावी, कारण शेवटी आपण जे दिलं तेच आपल्याला सच्च्या अर्थाने परत मिळतं. जीवनातील प्रत्येक क्षणाला फुलांच्या सुगंधासारखा समर्पित करू, जिथे स्वतःचं अस्तित्व दुसऱ्यांसाठी आनंदाचं.